ताई ताई है, है मी अंबळनेरला आले तो कुणाचा मतदारसंघ आहे ह्याच्यासाठी नाही मी आलेले मी अंबळनेरला पाच वर्षापूर्वी मोठ्या संख्येने आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून या मायबाप जनतेने जे मतदान केलं त्याचे आभार मानण्यासाठी मी आले काय केलं होतं ट्वीट त्यावर मंत्री अनिल पाटलांनी म्हटलेलं आहे की पंधरा हजार रामकृष्ण काय करायचं हा अहो ते राज्याचे गृहमंत्री आहेत ना मग त्यांनी इन्क्वायरी करायला गा पाहिजे ना ते गृहमंत्री आहेत या राज्याचे गृहमंत्र्यालाच माहिती नाही कोणी केलंय रामकृष्ण हरी बाबा दा, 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 दा दा। तुने। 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 भाषण कुठे माझं काय मत नाही बाबा लोकशाही आहे प्रत्येकाला जी गोष्ट पाहिजे ती तुम्ही जे ट्विट केलं होतं तिच्यावर रुपाली जागनकरांनी ट्विट केलेलं आहे पुन्हा रिट्विट केलेलं आहे त्यांनी म्हटलेलं आहे की महिला आज पत्रकारांनी त्या कार्यक्रमामध्ये दोन महिलांची बोलणं केलं महिलांनी तुम्ही जे आरोप केलेले होते की धमक्या वगैरे आलात बा आम्हाला कार्यक्रमाला आज योजना किंवा अर्ज रद्द केले जातील ते महिलांनी फेटावून लावलेले आणि त्यावरच रुपाली चाकणकर असं म्हणतात की हा पहिल्या दिवसापासून तुमच्यामध्ये जे मळमळ मल आहे तुमच्या मनातला महिला द्वेष आहे आणि आज करणारा तुमचा विरोध असा महाराष्ट्र पाहतोय बिचारा निगा निरागस महिलांवर राग आकार मी व्यक्त करतायत तुमच्यासारखे जन्मापासून शेर वे तुमच्याकडे नाही तुम्हाला मला दीड हजार रुपयाची किंमत नाही आता कष्टीने महिलांना हातभार लागणार आहे तुम्ही मी पसरलेल्या या गोष्ट बातम्यांमुळे तुमचा दुटप्पीपणाचा बुखरा ह्या मायमाऊली फाडतात

उत्तर ज्यांनी जेन, ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी दिलं पाहिजे मी कुठे मी बँक कर्मचाऱ्यांवर ताण आहे या लाडके बन योजनेमुळे बँक कर्मचाऱ्यांवर आहे तर त्यांनी तक्रार केली मुख्यमंत्र्यांना त्यांनी म्हटलंय की बा कर्जेपेक्षा जास्त गर्दी होते आणि मिनिमम बॅलन्समुळे पैसे कटतायत त्याच्यामुळे खटके उडत आहेत लोकांशी आमचे तर याच्यावर काहीतरी वेगळी उपाययोजना तुम्ही करा वेगळी समस्या उद्भवली आता बरोबर आहे तुमचं तुळजापूरकरजी एक युनियन चालवतात बँकेची त्यांनी माझ्याकडे दोन महत्वाचे मुद्दे त्यांचं पत्र आज आलंय जे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनाही लिहिलंय की झिरो बॅलन्स ज्यांच्याकडे आहे किंवा आधीचे दुसरं काही लोन घेतलेला आहे त्यांच्यातले हे पैसे आहेत आणि महिलांना पैसे मिळत नाही झिरो बॅलन्समध्ये पैसे टाकल्या टाकल्या आधीच कट केले जात आहेत आणि ज्यांना हे पैसे मिळत श्री तुळजापूरकरांनी हे पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिले आहे ते मी मीडियामध्ये वाचलेलं आहे मी आज तुळजापूरकरांशी बोलून त्यांचंही मार्गदर्शन आहे की ही स्कीम सुधारण्यासाठी किंवा काय प्रॉब्लेम आहे जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे मी अजितदादांसोबत गेलो होतो माझ्या राजकीय चढण शरद पवारांचा मोठा वाचा आहे शरद पवारांचं नेतृत्व मी मान्य करतो असं म्हणत राजेंद्र शिंदे जे आमदार आहेत त्यांनी शरद पवार गटात येण्याचे संकेत दिले आहेत रामकृष्ण हरी घटना आहे शिवसेना पवार कुटुंब ठाकरे कुटुंब महाराष्ट्र महाराष्ट्रातली कुटुंब सगळ्यांवरच हाय तुम्ही मीडियावाले आहात ना तुम्ही पण चेक करून सांगा कुठली तरी शक्ती आहे एवढं खरं ही दिल्लीत असावी असं वाटतंय दिल्लीत कारण का एवढी मोठी यंत्रणा दिल्लीच्या पेक्षा कोण चालू शकेल जळगावची लाडकी बहीण जी आहे ती संभ्रमात आहे जळगावमध्ये अशी घटना घडली <laughs> की त्यांचे ज्या बँकेत खाते नाहीये पण त्या बँकेचे मेसेज त्यांना येत आहेत आणि त्याच्यात पैसे पडल्याचा दावा केला जातो असं सध्या महिला संक्रमात अनेक गोष्टी अशा बँकेतून येत आहेत माझी सरकारला विनंती राहील की पब्लिसिटी आणि कार्यक्रम करण्याच्या मागे धावण्यापेक्षा आज खरंच जर त्यांना महिलांना मदत करायची असेल तर मंत्रालयात बसून हे सगळं त्यांनी स्ट्रीमलाईन केलं पाहिजे आपली अदृश्य शक्ती तुम्ही म्हणत आहेत ना या विधानसभेमध्ये आदृश्य शक्तीवर आपली विधानाकडे शक्ती भारी पडले आप आम्ही नाही भारी पडत महाराष्ट्राची स्वाभिमानी मायबाप जनताच भारी पडते त्या आदृश्य शक्तीच्या हो चला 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 ठीक आहे आमदार शरदचंद्र पवार चला चला थँक्यू थँक्यू હા બહુ તરફ